तळोदा तालुक्यातील भवर गावाजवळ एक मोठी दुर्घटना घडली. मानव विकास मिशनची एक बस उलटली, जी तळोदा बस स्थानकातून वाल्हेरीकडे जात होती. दुर्दैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही एक दिलासादायक बाब आहे. अपघाताच्या वेळी बसमध्ये 70 ते 80 विद्यार्थिनी होत्या, ज्यापैकी बहुतेक 15 वर्षाखालील होत्या. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे ही घटना घडली. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी त्वरित मदतीसाठी धाव घेतली. आरोग्य विभाग आणि काही खाजगी वाहनांच्या मदतीने जखमी विद्यार्थिनींना तातडीने तळोदा येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तळोदा तालुक्यातील भवर गावाजवळ एक मोठी दुर्घटना घडली. मानव विकास मिशनची एक बस उलटली, जी तळोदा बस स्थानकातून वाल्हेरीकडे जात होती. दुर्दैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही एक दिलासादायक बाब आहे. अपघाताच्या वेळी बसमध्ये 70 ते 80 विद्यार्थिनी होत्या, ज्यापैकी बहुतेक 15 वर्षाखालील होत्या. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे ही घटना घडली. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी त्वरित मदतीसाठी धाव घेतली. आरोग्य विभाग आणि काही खाजगी वाहनांच्या मदतीने जखमी विद्यार्थिनींना तातडीने तळोदा येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. Suhas Wadvi, News Time, Taloda.